गाजलेली कविता आहे मुलगी जेव्हा लग्न करून सासरी जाते त्यावेळेस ती जथा व्यथा मांडणारी कविता तुमच्या समोर सादर करतो कवितेच शीर्षक आहे लेख लेख सासराले घर बापाच सोडून लेख दाई सासराले घर बापाच सोडून गळे माय चारे दुख बुंद दाटून, गळी माय चारी दाटून बंद प्रेमाचा बांधला दोई बा बाशिंग, बाशिंग बंद प्रेमाचा बांधून माय आभाळाचे डोळे आले पाण्याने भरून माय आभाळाचे डोळे आले पाण्या भरून लेख चालली चालली नव संसार सजाया लेख चालली चालली नव संसार सजाया कष्ट बापाचा पाहून तिची थरार अली काया कष्ट बापाचा पाहून तिची थरार अली काया बोल बापाचे लेकी बोल बापाचे चेले किला बोरी नांद ग सुकान बोल बापाचे चेले किला बोरी नांद ग सुकान तुझा सासू सासराले माय बापा वाणी मान तुझा सासू सासराले माय बापा वाणी मान डोळी बापाच्या गोटल रूप लेखी चाईवल डोळी बापाच्या गोटल रूप लेकी जाईवल आस आस व गिळून पडे सासरी पाऊल आस आस व गिळून पडे सासरी पाऊल पडे सासरी पाऊल